Nashik Gadi Bazar आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासाठी 5 Bolero Pickup असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. मी तुम्हाला सगळ्या गाड्या दाखवणार आहे. पहिली गाडी असणार आहे. चला आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला कशी गाडी पाहिजे कमेंट करून नक्की सांगा.
माझं नाव नारायण पवार. आपल्याकडं आम्ही मॅक्सी ट्रक आणलेली 2020ची गाडी तुमच्यासाठी कमीत कमी ब्लॅक घोडा घेऊन आलोय. जे महाकाल नाव आहे गाडीवर, चारही टायर बटन आहे. लवकरात लवकर यावे.
गाडी अतिशय भारी असणार आहे, अतिशय कमी चालेल गाडी, पिकअप असणार आहे आणि जय महाकाल वगैरे याच्यावर लिहिले, MH 41 नंबरमध्ये असणार आहे. चला मी दुसरी गाडी दाखवतो.
ही 2016ची गाडी मॅक्सी ट्रक DI पंपामध्ये तुम्ही पाहू शकता. गाडी नंबर MH 15 आहे, चारही टायर बटन आहे.
ही गाडी पण मस्त होती. चला मी तुम्हाला अजून एक गाडी दाखवतो. आपल्याकडे अजून एक गाडी असणार आहे, तिसरी गाडी. ही पिकअप गाडी असणार आहे. अतिशय कमी चाललेली गाडी आहे आणि मस्त गाडी. याच्याबद्दल माहिती सांगा सर.
तुमच्यासाठी कमीत कमी मी Bolero Pickup घेऊन आलो आहे. 2018ची गाडी तुम्ही पाहू शकता. नाशिक कॅरियर आहे, ब्लॅक घोडा आहे, जे महाकाल नाव आहे गाडीवर, चारही टायर बटन आहे.
2018ची गाडी आहे, डिझेलमध्ये आहे, मस्त गाडी आहे. चला मी तुम्हाला अजून एक गाडी दाखवतो. तर रस्त्यावर गाड्या चालू असल्यामुळे मी तुम्हाला जास्त समोरून दाखवू शकलो नाही. आपल्याकडे हा पण गाड्यांचा स्टॉक असणार आहे. माझ्या मागे तुम्ही गाड्या बघू शकता, सगळ्या गाड्या आहे. तर ही एक पहिली गाडी असणार आहे. अजून एक केव्हाची गाडी असेल भाऊ ही?
ही 2015ची गाडी मी आणली आहे तुमच्यासाठी, मॅक्स बुलेरो 2015ची, एक नंबर गाडी.
मस्त गाडी आहे, अतिशय कमी झालेले. मी तुम्हाला अजून एक गाडी दाखवतो. भाऊ पुढची गाडी सांगा.
ती बी Bolero Pickup आणली तुमच्यासाठी 2024ची गाडी, एक नंबर ब्लॅक घोडा आहे.
अच्छा, 2024 ची अतिशय कमी झालेली गाडी आहे, एकदम भारी ऑफर असणार आहे.
तुमच्यासाठी आणलेली 1.3 गाडी, तिची मॉडेल आहे 2024ची गाडी. तुम्ही लवकरात लवकर यावे विजिट द्यावी.
केव्हाची गाडी आहे?
24ची गाडी.
24ची गाडी, 2024ची गाडी असणार आहे. अतिशय कमी चाललेली गाडी आहे. खाली कॉन्टॅक्ट नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. इथे या पंकज मोटर्स जवळ. आपला पत्ता काय असेल?
आपला पत्ता राहणार आहे औरंगाबाद रोड, नांदूर नाका, समृद्ध हॉस्पिटलच्या बाजूला, पंकज मोटर.
इथे रस्त्यावर गाड्या चालू असल्यामुळे आपल्याला जास्त दाखवता आलं नाही, तरी आपण अजून एक व्हिडिओ पार्ट 2 घेऊन येणार आहे. धन्यवाद.